बोला.
बोल बोल. नमस्कार. Maharashtra Bazaar Peth ने तीस तारखेला अ, आपल्या तीस नोव्हेंबरला नवदुर्गा वेशभूषा आणि नवदुर्गा डान्स स्पर्धा ठेवलेली होती. अ, त्याच्यामध्ये जे पार्टिसिपेट झालेले होते आणि जे अ, विजेते झालेले होते त्यांचा आज कौतुक सोहळा. कौतुक अ, दांडगे सर, अनुजा मॅडम आणि अ, त्यांचा मुलगा अद्विक Advik Dandge याने अ, म- खूप छान रीतीने अ, त्याचा वाढदिवस पण आज साजरा झाला आणि आपल्या सगळ्या अ, कौतुक दांडगे सरांच्या लाडक्या बहिणींचा आज अ, कौतुक सोहळा खूपच मोठा झाला. Maharashtra Bazaar Peth खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, जय महाराष्ट्र. अ, आज Maharashtra Bazaar Peth हा आपला जसा भाऊबीज सोहळा आपला त्याचा कार्यक्रम इथे आज त्या दिवशी उशीर झाल्यामुळे आज राहिला होता आणि त्याचं बक्षीस समारंभ आज इथे आपल्या दादर या ठिकाणी आज लकी ड्रॉच्या माध्यमातून असेल आणि सत्कार सोहळा आज आपले सन्माननीय डॉक्टर KAUTik DANDGE सर आणि आपल्या सी ओ अनुजा मॅडम यांच्या माध्यमातून आज करण्यात आलं. आणि खरंच आज ज्या महिलांना त्या दिवशी आपला जो कार्यक्रम होता भाऊबीज सोहळा, त्या निमित्ताने आज सगळ्यांना इथे विनरना आज त्यांनी एकदम उत्साहाने आणि आनंदात आम्ही सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम पार पडला. आणि खरंच तर त्या कार्यक्रमामध्ये नवदुर्गा हा वेशभूषा स्पर्धा होत्या आणि त्या स्पर्धेमध्ये सगळ्यांचे विनर झालं आणि खरोखर सरांना आणि मॅडमना हा कार्यक्रम अतिशय खूप आनंदाने म्हणजे उत्साहाने त्यांना आवडला. आणि खरंच आज आपला अद्विकचा वाढदिवस पण होता त्या निमित्ताने आणि त्या अद्विकच्या वाढदिवसाला पण एवढ्या सगळ्यांनी त्याला आशीर्वाद देऊन त्याला सन्मान करून त्याचा आज वाढदिवस सन्मान स- साजरा केला. आणि त्याबद्दल आपण सर्व सभासद सभासद आणि आपली टीम यांच्याकडून खूप खूप धन्यवाद. आणि असेच सरांचं विजन आणि मिशन पूर्ण हो आणि सरांना खूप खूप धन्यवाद आणि मॅडमना पण खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज हा भाऊबीज सोहळा साजरा करण्यात आला, तर आम्ही खूप म्हणजे खूप आनंदात आहोत, कारण की हा आमच्यासाठी एक म्हणजे बोलतात ना लकीसारखं झालं आहे की स्टे शिवाजी मंदिर ह्याच्यामध्ये पण केलं आणि आज आम्हाला इथे पण भाऊबीज सोहळा साजरा करण्यासाठी मिळाला.
आवाज मोठा.
तर सरांनी सरांसाठी खूप खूप आम्ही म्हणजे धन्यवाद मानतो आणि अनुजा मॅडमला पण की त्यांनी आम्हाला परत हा म्हणजे परत आम्हाला हे सुवर्ण संधी दिली की तुम्ही पार्टिसिपेट केलं स्पर्धेमध्ये, तुम्हाला तिथे बक्षिसं भेटली नाही तर तुमच्यासाठी आम्ही हा परत नवीन उपक्रम राबवून दिला. धन्यवाद सरांचं आणि मॅडम.
सर्वांचं स्वागत, धन्यवाद.
Maharashtra बाजारपेठेचे अध्यक्ष संस्थापक KAUtik DANDGE सर, तसेच आमच्या सी व्ही अनुजा मॅडम यांनी हे स त्यांच्या ज्या बहिणी आहेत त्यांचे खूप सारे प्रायजेस राहिलेले, त्यांचा सत्कार आहे, त्यांचं कौतुक करायचं राहिलेलं, तर ते त्यांनी आज अशा पद्धतीने हे केलेलं की सगळी एकदम खुश आहेत त्यांच्यावर. आणि खरं सांगायचं म्हणजे काल पण आमचा आनंदाचा दिवस होता. बाजारपेठेचं आमचं स्वतःचं हक्काचं ऑफिस चालू झालं आहे, तो एक खुशी आहे. आणि आज त्यांच्या मुलाचा वाढदिवस होता, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने सगळ्या बहिणींचं त्यांनी थोर कौतुक केलं आहे. ज्यांनी ज्यांनी ज्या भाऊबीजेचा सोहळा होता त्याच्यामध्ये ज्यांनी पार्टिसिपेट केलेला, ज्यांनी ज्यांनी भाग घेतला, ज्यांनी ज्यांनी सगळ्या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट असं काम केलं आहे, त्यांचं सर्वांचा त्यांनी बक्षीस देऊन सुंदररित्या असं सगळ्यांचं कौतुक केलं आहे. धन्यवाद.
आमचे भाऊ आमच्यासाठी खूप लकी आहेत आणि आम्ही बहिणी पण त्यांच्यासाठी खूप लकी आहे. ते पण असं आम्हाला समजतात. आणि आज जे म्हणजे अजूनपर्यंत कधीच कोणी असा प्रोग्राम केले नाही, ते आज भाऊ करतात. खूप बरं वाटतं. खूप खूप अभिनंदन. बस. कौतिक सरांचं खूप खूप अभिनंदन, धन्यवाद आहे. त्यांच्या सर्व बहिणीचं खूप म्हणजे ते मनपूर्वक आणि ध्यानपूर्वक ते ठेवतात ध्यान. नमस्कार.
नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. काल कालच्या मागच्या मागच्या महिन्यात तीस तारखेला भाऊबीज सोहळा संपन्न झाला होता. महाराष्ट्र बाजारपेठने आयोजित केला होता, KAUtik DANDGE सरांनी आयोजित केला होता. तो कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात झाला होता. तिथे सर्व स्त्रियांचा म्हणजे सरांच्या सर्व लाडक्या बहिणींचं कौतुक म्हणजे कार्यक्रम झाला होता आणि त्या कार्यक्रमाच्या दिवशी बक्षीस समारंभ राहिला होता. त्यामुळे आज खास दहा नोव्हेंबरला, जो की आज अद्विकचा वाढदिवस पण आहे आणि त्याच निमित्ताने सर्व स्त्रियांचं कौतुक सोहळा आज इथे संपन्न केला. आणि सर्वात म्हणजे अनपेक्षित गोष्ट ही जेवण ठेवलं होतं सरांनी. खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं. कार्यक्रम खूप सुंदर झाला आणि आम्ही सहभाग घेतला, पण आम्ही विनर नाही झालो, म्हणजे मी जिंकले नाही, पण तरीसुद्धा आम्हाला पारितोषिक दिलं आहे. विनर्स विनर्स त्यांनासुद्धा बक्षीस दिलं आणि जे सहभागी होते त्यांनासुद्धा बक्षीस दिलं. त्यासाठी कौतुक सर कौतुक कौतिक सरांचं खूप खूप धन्यवाद. अनघा मॅडमचं सुद्धा खूप खूप धन्यवाद की त्यांनी वेगळी थीम आयोजित केली, म्हणजे वेगळी थीम काय बोलतात त्याला, म्हणजे त्यांनी एक वेगळी ॲक्टिव्हिटी करायला लावली सगळ्यांना, एकाच थीममध्ये सर्वांना ते गेटअप करायला सांगितले. त्यामुळे कार्यक्रम खूप खूप सुंदर झाला. Thank you.
खूप सुंदर प्रोग्राम होता. म्हणजे पहिल्यांदाच आम्ही अटेंड केला हा प्रोग्राम. एक काय म्हणतात ते बक्षीस समारंभ आणि अद्विकचा बर्थडे आम्ही पहिल्यांदाच अटेंड केला, पण खरंच खूप अतिशय उत्तम प्रोग्राम होता. सगळ्यांना बक्षिसं भेटली आणि ती घेताना सगळ्यांना घेताना पाहून अजून आम्हाला आनंद झाला. Thank you Maharashtra Bazaar Peth, thank you Kautik sir आणि thank you madam.
आजचा प्रोग्राम खूप छान होता. सगळ्यांचं कौतुक केलं, जे विजेता होते त्यांचं पण कौतुक केलं, खूप छान वाटलं. आणि अवधिकचा बर्थडे होता, ते पण सेलिब्रेशन खूप छान केलं, म्हणून thank you Kautik sir, thank you madam आणि thank you Maharashtra Bazaar Peth.